बल्करच्या खाली येऊन एकाचा मृत्यू, पाणीटाकी येथील घटना. सोलापुरात जड वाहतुकीने पुन्हा एक बळी घेतल्याची घटना समोर आली आहे. बल्करच्या खाली येऊन एका 42 वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आलेली असून याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक 8 जून 2024 रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास शांती चौक येथे मोटरसायकल क्रमांक MH 13 CF 3356 यास सिमेंट बल्कर क्रमांक MH 12 VF 8199 याने जोराची धडक दिली. सुनील शिवाजी पवार वय 42, गजानन शाळेजवळ स्वागतनगर सोलापूर असे मयताचे नाव असून हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात मयत सुनील पवार हे गाडीच्या मागच्या चाकात येऊन त्यांचे दोन तुकडे झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच जेल रोड पोलीस ठाण्याचे पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले. तर मृतदेह शवविच्छेदनाकरिता सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठविण्यात आले आहे. या घटनेची सदर नोंद पोलीस चौकी येथे झाली आहे.